गर्द सावली देतात. वडाचं झाड असेल तर त्याला ओझून त्यातनं मिळतोय. म्हणजे प्रत्येकाचा धर्म असा आहे, वेगळा वेगळा आहे, पण तो छान आहे. झाडाचा धर्मच खूप छान आहे, लक्षात घ्या.
शांत राहायचं.
आपल्यासारखा धर्म नाही त्याचा. आपण कधी चुकीचं बोलतो, कधी कुटाळून बोलतो, कधी कोणाला त्रास देतो, तसा आपला नाही आहे. तो म्हणतोय माझ्या झाडात माझ्या सावलीखाली आलाय ना, या बसा आणि तुम्ही शांत बसून मग तुम्ही जावा. तसं आपल्यामध्ये एक स्त्री म्हणून, एक मुलगी म्हणून आपल्यामध्ये धर्म कुठला आहे माहित आहे? आपण आई होऊ शकतो. ही फार मोठी गोष्ट आहे. समजा आई झालीच नसती मुलगी, तर तुम्ही जन्माला आला असता, तुमचे बाबा जन्माला आले असते, तुमचा भाऊ जन्माला आला असता? नाही. ती ताकद फक्त मुलींच्या मध्ये आहे. आई होण्याची ताकद मुलींच्या मध्ये आहे. ती नवनिर्मिती करू शकते, नवनिर्मिती क्षम आहे ती. म्हणजे तुम्हाला ही देणगी, ही देणगी आहे. तुम्ही मुलगी आहात, ही तुम्हाला मिळालेली देणगी आहे, लक्षात ठेवा. मग घरात सांगायचं कशाला मुलगी जन्माला आली असं कोण रागावून म्हटला तर ठीक आहे, तुला वाटत असेल तर मला नाही वाटत, मी मुलगी आहे याचा मला अभिमान आहे. हे ठामपणानं लक्षात ठेवायचं. बोललं, भांडणं झाली, बोलायची गरजच काय, आपण लक्षात ठेवायचं मी मुलगी आहे ना, मला छान वाटतंय, मी चांगलं काहीतरी करणार आहे आणि ही मला मिळालेली दैवी देणगी आहे. कारण मुलीच्या शरीरामध्ये जे गर्भाशय आहे तीच मोठी देणगी आहे तुम्हाला. प्रत्येक पुरुषाच्या मध्ये ही देणगी नसते. म्हणजे श्रेष्ठ कोण आहे? मुलगी श्रेष्ठ आहे.
मुलगी.
का तर ती मुलाला जन्म घालू शकते. या बाबतीत पुरुषांना अधिकार नाही मिळालेला, निसर्गानं दिलेला नाही आहे, पण त्यांना वेगळे चांगले अधिकार आहेत. म्हणजे पुरुष वाईट नाहीये, लक्षात घ्या, पुरुषही चांगले आहेत.
जेवढी स्त्री माहिती तेवढी पुरुष.
पण आपण जर ओळखायला चुकलो तर मात्र ते वाईट ठरू शकतो. बरोबर आहे की नाही? जसं मी तुम्हाला झाडाचं उदाहरण दिलं तसं आज रोप लावलं आणि उद्या फुल येते काय? नाही. आज रोप लावलं उद्याला फळ येणार आहे काय? नाही. हळूहळू टप्प्यानं त्याला वेळ द्यावा लागतो. आलं का लक्षात? तसं निसर्गानं तुम्हाला साधारणपणे आता कोविडच्या काळानंतर हा जो पिरियड आहे तो दहा वर्षाचा आलेला आहे.
त्यांचं कधी आलाय?
दहाव्या वर्षी मुलं म्हणजे सॉरी मुली मोठ्या व्हायला लागल्या. मोठ्या म्हणजे काय, त्यांना पिरियड्स यायला लागले. मग ही काय वाईट आहे काय? नाही. ज्या वेळेला एखाद्या मुलीला पिरियड्स येतात ही आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे तिचं शरीर सगळं सुंदर आहे, निसर्गानं दिल्याप्रमाणे खूप छान आहे.
मॅडम हा, तुम्ही
म्हणजे पाळी होणं हे चांगलं आहे. पण आपण कसा विचार करतो, अरे देवा आता पाळी झाली, मोठं गंडांतर आलं, किती वाईट झालं. मग कदाचित आई रडते, आजी रडते, कधी कधी तुम्ही पण रडता.
बरोबर आहे की नाही? आता ज्या मुली थोड्याशा मोठ्या झाल्या त्यांना माहिती आहे की पाळी येते, बरोबर आहे की नाही? पण पाळी आल्यानंतर इतकी चांगली गोष्ट आहे, त्या चांगल्या गोष्टीबरोबर काही बंधनं येणार की नाही? येणार आहेत. मग ती बंधनं कुठली आहेत? जसं मगाशी म्हटलं, बंधनाशिवाय माणूस मोठा होत नाही. त्याला बंधनं असावीच लागतात. त्याला मानसिक बंधनं असावी लागतात, त्याला शारीरिक बंधनं असावी लागतात, भावनिक बंधनं असावी लागतात. ह्या बंधनाशिवाय माणूस कधीच मोठा होत नाही, हे लक्षात घ्या. मग आता ज्या ज्या मुली मोठ्या होतात ती बंधनं कुठली बघा.
ए चला बाहेर, दार लाव ग.
सगळ्यात महत्वाचा पहिलं बंधन असं, जरी मला कुठल्या तरी मुलानं माझ्याकडे बघावं असं जरी वाटलं तरी आपण न बघणं. तुमच्या भाषेत मी त्याला रिस्पॉन्स दिला नाही असं म्हणतात नाही, तो मला विचारत होता पण मी त्याला रिस्पॉन्स दिला नाही म्हणतात नाही.
सांग सगळ्यांना.
कधी हा शब्द आहे तुमच्याकडे, मला माहित आहे. पाचवी सहावी पासून हा मुलींच्या मध्ये शब्द आहे, मी रिस्पॉन्स दिला नाही. दिला नाही ही चांगली गोष्ट आहे, पण बघायचं बंद केला नाही ना. हा, बघायचं कुठं बंद केलं, बरोबर? मग समजा दुर्दैवानं आपण समजूया की तुम्हाला म्हणतोय की नाही तू मला फार आवडतोस, बरोबर आहे, तू मला फार आवडतोस, तोही मला फार आवडतोय वगैरे वगैरे, इतकं आवडतोय इतकं आवडतोय की त्यात आपण डुबतोच.
येऊ नका म्हणून सांग.
पण गंमत बघा, आवडल्यानंतर ज्या जबाबदाऱ्या असतात,
येऊ नका म्हणून सांग, जावा म्हणा बाहेर.
हा ज्या जबाबदाऱ्या असतात त्या जबाबदाऱ्या पेलवायला तुम्ही आणि तो सक्षम आहे काय?
न नको म्हणून सांग.
सरकारनं एकविसाव्या वर्षी मुलाचं लग्न आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचं लग्न हा नियम केलाय. ह्याला काहीतरी कारण असणार का नाही? असणार. अठरा वर्षापर्यंत तुमच्या शरीरामधल्या अवयवांची जी वाढ आहे ती पूर्ण झालेली नसते. तुमची मनं भरकटतात. का भरकटतात? तर सातत्यानं टीव्ही मधनं होणारा जो तुमचा भडीमार आहे, टीव्ही बघता तुम्ही दोन तीन तास आरामात टीव्ही बघता, मला माहित आहे. टीव्ही समोरच जेवण करता तुम्ही, हेही मला माहिती आहे. पण या टीव्ही मधनं जी माहिती मला मिळते त्याच्यामुळं मला सारखं वाटायला लागतंय की अरे माझा कोणतरी पाहिजे, जो माझ्याकडे बघतोय, मी ज्याच्याकडे बघते, असं मला.
वर्गात, हायस्कूल वर्गात.